उच्चशिक्षित दाम्पत्याला भोंदूबाबानं गंडवलं. पुण्यातल्या भोंदूबाबानं चौदा कोटींना लुबाडलं. भोंदूबाबानं इंजिनियरला आणलं रस्त्यावर. तुमच्या घरात जर कोणी आजारी असेल तर बुवा बाबांच्या अजिबात नादी लागू नका. तुम्ही जर अशी चूक केली तर तुम्हाला बेघर होऊन रस्त्यावर यावं लागेल. हो, अगदी रस्त्यावर. आम्ही जे म्हणतोय ते अगदी खरं आहे. पुण्यातील ही घटना ऐकून तुमच्या पायाखालची वाळू सरकेल. इंग्लंडमधील I T कंपनीत उच्च पदावर काम करणाऱ्या दीपक डोळस आणि त्यांच्या पत्नी अंजलीनं दिव्यांग मुलींना बरं करण्यासाठी जंग जंग पछाडलं. दरम्यान त्यांची भेट दीपक खडकेशी झाली. खडकेनं वेदिका पंढरपूरकर आणि कुणाल पंढरपूरकर या दाम्पत्याच्या अंगात शंकर महाराज येत असल्याचं डोळस दाम्पत्याला सांगितलं. वेदिकानंही अंगात शंकर बाबा आल्याची ॲक्टिंग करत मुलींचा आजार बरं करणार असल्याचं सांगितलं आणि इथून सुरू झाला लुटीचा प्रकार. डोळस दाम्पत्यानं रोख रक्कम, एल I सीमधील गुंतवणूक तसंच बचत योजनांमधील ठेवी, म्युच्युअल फंड, प्रॉव्हिडंट फंड, इंग्लंडमधील घर, फार्म हाऊस, पुण्यातील दोन फ्लॅट, गावाकडचं घर, शेत विकून गेल्या तीन वर्षात तब्बल चौदा कोटींची आपल्या आयुष्याची सर्व पुंजी पंढरपूरकर दाम्पत्याला दिली. मात्र मुली बऱ्या होत नसल्याचं पाहून फसवणूक झाल्याचं डोळस दाम्पत्याचं लक्षात आलं आणि त्यांनी अखेर पोलीस ठाण्यात धाव घेतली.
दुसऱ्या फेजमध्ये त्यांनी जे आहे ते अ, त्यांच्या प्रॉपर्टी आहेत त्या सर्व अ, विकायला लावल्या आणि त्या वेदिका आणि त्या खडके यांनी त्या प्रॉपर्टी विकून ते पैसे त्यांच्या नावावरती घेतले. तिसऱ्या फेजमध्ये जे आहे त्यांना राहतं घर देखील विकायला लावलं, त्याच्यावरती देखील लोन घ्यायला लावलं. त्याचे जे भक्तगण आहेत ते देखील अ, माझ्या क्लायंटला धमक्या देत आहेत की तुम्ही माघारी घ्या, पोलिसात जाऊ नका, आपण बसू मिटू वगैरे अशा प्रकारचे देखील प्रकार करत आहेत.
भोंदूबाबा असलेल्या दाम्पत्यानं बंगला घेतल्याचं समोर आलंय, तर पीडित डोळस दाम्पत्यावर भाड्याच्या घरात राहण्याची वेळ आली. परदेशात राहणाऱ्या उच्च शिक्षितांना जर असे बंधू कोट्यवधींना लुटत असतील तर आपण प्रत्येकानं श्रद्धा आणि अंधश्रद्धेतला फरक ओळखणं अत्यंत गरजेचं आहे. सागर आवडसह अक्षय बडवे, Saam T V news, Pune.